की दोन हजारच्या चोवीसच्या या विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे होणार आहेत. या पोलादपूर तालुक्याच्या या पुण्यनगरीमध्ये, या शहरामध्ये आज आपला हा जनसंवाद मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. मी आपल्याला एक विश्वास देतोय. हा विश्वास मी देण्याची आवश्यकता नाहीये. खरं म्हणजे हा विश्वास आपल्याच मनात आहे, तुमच्याच मनात आहे, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनामध्ये आहे. जात पात धर्म पंथ भेद भाषा विरहित महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनामध्ये हा विश्वास आहे. फक्त त्याची वाच्यता या व्यासपीठावरून मी करणार आहे. तो नंतरचा विषय आहे. पण जो विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे किंवा जी इच्छा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे, त्या महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आज मी या ठिकाणी व्यक्त करतोय तुमच्या साक्षीनं आणि जाहीर करतोय की दोन हजारच्या चोवीसच्या या विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे होणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.